अरे पावसा, तुला समजत नाही काय? मी ट्रेकिंगला आलोय, मला पाऊस पाहिजे. तू पडतोय की वरतीच जातोय? पड भाऊ लवकर.
अखिलेश.
अखिलेश.
अखिलेश सिंग.
अखिलेश सिंग.
वरुण जाधव.
संजू जाधव यादव आई. मी ह्यासाठी बोलतोय की तुम्ही हा जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण ह्याच्या पुढे जी सिरीज येणार आहे ती गणपतीची कोकणातली सिरीज येईल. काढला. कोणाकोणाला फाटले तरी आपली खाली ठेवून जावा. सो नमस्कार मित्रांनो, मी सुदेश तांबे स्वागत करतो आपल्या मराठवाडा युट्यूब चॅनल मुंबई Siddhyaमध्ये. सो आज तारीख आहे स दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पावसाळा सीझन सुरू झालेला आहे आणि पावसाळा सीझनमध्ये आपला एक पण ब्लॉग पडणार असं होणारच नाही. जो की पावसाळा नॉर्मल ट्रॅक आहे आपला, बेसिक जास्त मोठा मॉडरेट ट्रॅक आहे. बेस्ट विलेज असणार आपलं पाली. माझ्या पाठी स्व- पावसाचा स्वप्नील माझा भाऊ आहे, मोठा भाऊ आहे आणि दोन तीन ऑफिसचे मित्र आहे तीन चार, त्यांच्यावर आपण जाणार आहोत. तर बघू, हे आपला व्हाईट टायगर सज्ज आहे. सो बेस्ट विलेज पाली आहे, तिथे दोन तीन गड आहेत, छोटे छोटे फोर्ट्स आहेत. तर विचार करू कोणते फोर्ट्स आपण कव्हर करायचे नाही, अजून डिसाईड झालेलं नाही आहे. I guess कन्फ्युजनमध्ये मला आधी बोललेला सरसगड, नंतर राजगड बोललेला, तर कोणता गड आहे ते आता बघूया कोणता गड सरस करायचा आहे. ड्रोनसुद्धा घेतला आपण, सो ड्रोनचे शॉटसुद्धा आपल्याला मस्त पाहायला भेटतील. सो नमस्कार मित्रांनो, आपण बेस्ट विलेजला पोहोचलेलो पालीवरून. आपण जसं तुम्ही प्रायव्हेट व्हेकल घेताय तर प्रायव्हेट व्हेकल तुम्ही बाईकने वगैरे येऊ शकता. सर ह्यात आमच्या तीन बाईक्स आहेत आणि जर तुम्हाला रेल्वेने वगैरे यायचं असेल तर पाली किंवा तो नागोठणे रेल्वे स्टेशन जवळ आहे, तिकडून तुम्ही टमटम किंवा छोटी मोठी असे प्रायव्हेट व्हेकल घेऊन तुम्ही येऊ शकता. आणि दुसरी नंतर इथून जर आपल्याला वरती चढायचं आहे तर हा जो रोड तुम्ही फॉलो करून येत असाल तर प्लीज येऊ नका, कारण हा डायरेक्ट मैदानाला संपतो. इथून डायरेक्ट खडी चढा नाईन्टी डिग्रीमध्ये. तर आपल्याला पाठून एक रस्ता आहे, त्याचा आम्ही ह्या द्रोणाचार्याच्या सहाय्याने आम्ही शोध घेतला की रस्ता कुठे आहे. सो ड्रोन असल्याचा फायदासुद्धा झाला. सो आता आपल्याबरोबर जे आहेत स्वप्नील तर तुम्ही ओळखताच, स्वप्नीलचे सहकारी आहेत ऑफिसमधले, विकास, ओके,
विकास घडवले. घडवले. अखिलेश.
अखिलेश, अखिलेश सिंग,
अखिलेश सिंग. वरुण जाधव.
संजू जाधव यादव आई. सो चला आता रस्ता बघितला आपण पाठी ड्रोननी, तो इथं चेक करूया कुठून आहे काय आहे ते. जवळजवळ साडे दहा अकरा वाजलेले आहेत, बघूया आरामात जाऊया वर जाऊन. बाकी जो रूट चालू होईल तिकडून आपल्याला दाखवूया. थोडा चिखल वगैरे आहे तर बाईक वगैरे आणत तर सांभाळून या.
सो हा मेन रस्ता आहे खालचा हायवे, आणि तिथे वाहनतळ आहे, तिथे पार्किंग लॉट बनवून ठेवलं आहे. असं तुम्ही गडाच्या रस्त्याने वर याल तर हा रस्ता आहे, तर इथून टर्न न मारता सरळ वरती गडाकडे जातो. जर जर चुकलात तर तुम्ही इथे काकी वगैरे आहेत त्यांना विचारू शकता. आणि गाडी वगैरे असेल तुम्ही इथे पार्क वगैरे करून इकडून लोकली म्हणजे थंड पाण्याचे बिसलरी, चहा वगैरे काय असतील तर ह्यांच्याकडून आपण घेऊ शकता. तर आम्ही पूर्ण वळसा घालून आलो परत, आणि परत आम्ही खाली वर आलो, चेक केलं, एक इकडच्या ग्रामस्थांना विचारलं तेव्हा त्यांनी आम्हाला कळवलं की हा रस्ता आहे. तर आता आम्ही इथे सध्या व्हेकल इथे पार्क केलं, तुम्ही खाली तिथे पार्किंग व्हेकल आहे जागा, ते तुम्ही ठेवू शकता. सो चला आपली ट्रेकिंग सुरू झालेली आहे. हा पायथा आहे, इकडून निघूया. सर बाकीच्या ट्रॅक बाकीच्या ट्रॅकवर तुम्हाला रिबीन वगैरे दिसते, तर इथे तुम्हाला डायरेक्टली प्रॉपर बोर्ड आहे किल्ले सरसगडचा.
उलटी पकड.
हो हो कसा ना खोडलाय बघ. अरे हट,
बाहर पड़े लिए
दे पकडू दोनों,
सो आपले धडाडीचे कार्यकर्ते स्वप्नील तांबे यांनी आपल्या अनुभव जोरावर पकडलेला आहे खेकडा.
अनुभव
दे ते दोनों
तर हा आपला पहिला लुक इथून दिसलाय सरसगडचा, आणि हा पाठी आपला सरसगड. आपण पायथ्याशी पोहोचलेलो ऑलमोस्ट, आणि पाठी ढग एक नंबर झालेले आहेत.
ब्लॅक क्लाउड.
चला थोडंफार बेस कॅम्पवर आलो आहे.
यार एवढ्या वरती कसं चढायचं मला समजतच नाही.
मला माहिती आहे, मी तुला घेऊन चलतो, चल.
मला गाड फाटली.
काय झालं एडिटिंग मध्ये दाखव.
तर मित्रांनो
अरे पावसा तुला समजत नाही काय? मी ट्रेकिंगला आलोय, मला पाऊस पाहिजे. तू पडतोय की वरतीच जातोय? पड पाहू लवकर.
चल बाय.
ये तो वायरल होने वाला सीन कर रहा है। आराम करना चाहिए
थके
थोड़ा बहुत।
थकलास काय रे?
नाही नाही, अजून तर स्टार्ट आहे.
पावसात जर तुम्हाला ट्रॅक करायचा असेल आणि तुमचा स्टॅमिना नाही, बिगिनर असाल तर सरसगड हा तुमच्यासाठी एक उत्तम योग्य पर्याय आहे. शॉर्ट टर्म डिस्टन्समध्ये आहे. दर्शन झालेलं आहेत गडाचे. तो पहिल्या गडावर चढताना कोणाला तहान वगैरे लागली असेल काय असेल तर परत गडावर पाण्याचे टाकं बनवून ठेवले होते महाराजांच्या टायमाला, तर ते पुरातन काळी अजूनही सावध आहेत.
बेडूक मासायचं बेडूक.
हे पाहू शकता, हे आहे पाण्याचा टाका पुरातन काय शिव, म्हणजे हा वरती गड आहे. चढता चढता कधी तहान वगैरे लागली तर थोडं पाणी गढूळ आहे पावसा कारणाने, पण तेव्हा ते मेंटेन ठेवत होते. तोंडाने आपले रडगाणे गाणारे अशा व्यक्तिमत्वाचे माणूस तिकडे उभा आहे. नाव आहे विकास.
विकास गडवले उर्फ जी के.
ए बाबा वरती ये ना, मी तुझ्या व्हिडिओ मध्ये दिसत नाही.
तिथेच थांब, तिथेच थांब.
<laughs>
तू जातोय, मी पकडू का?
तुला समजत नाही काय मी कशासाठी आलोय?
हा घे.
व्हिडिओ काढायसाठी आलोय ना. मी तुझ्या व्हिडिओ मध्ये का दिसत नाही?
चालू ठेव जा.
एवढी गा- गाडी घेऊन आलोय, पेट्रोल टाकलाय, व्हिडिओ मध्ये माझ्या गाड्यात आलाय तू. ए बाबा, अरे वर ये, वर ये.
सो सगळ्यात टफ असा स्ट्रेच सुरू झालेला आहे. स्ट्रेच पाहू शकता, डायरेक्ट नाईन्टी डिग्रीवर चढाण आहे. तर
हाँ वही मेरा भी रहता, मैं दे देता एक बार.
बाजू बाजू. सो ही आहे कातळ कोरीव गुफा, भरपूर आतमध्येपर्यंत आहे, डेन्स आहे एकदम आतमध्ये. आता ऊन असल्या कारणाने तुम्हाला पाहू शकता एवढी मोठी बघा. जर तुमची बॉडी फ्लेक्झिबल असेल तर तुम्ही आतमध्ये जाऊ शकता, लाईट वगैरे टॉर्च वगैरे घेऊन आतमध्ये. सापांचं टेन्शन असेल, साप वगैरे असल्याचा भरपूर धोका असतो, कारण दमट वातावरण असल्या कारणाने. ही आहे कातळ आणि इथून लुक पाहू शकता किती मस्त सुंदर असं इथे विहंगम दृश्य. आणि आपले हे डॉगेश बाय. सो ही आहे कातळ कोरीव गुफा, भरपूर आतमध्येपर्यंत आहे, डेन्स आहे एकदम आतमध्ये. आता ऊन असल्या कारणाने तुम्हाला पाहू शकता एवढी मोठी बघा. जर तुमची बॉडी फ्लेक्झिबल असेल तर तुम्ही आतमध्ये जाऊ शकता, लाईट वगैरे टॉर्च वगैरे घेऊन आतमध्ये. सापांचं टेन्शन असेल, साप वगैरे असल्याचा भरपूर धोका असतो, कारण दमट वातावरण असल्या कारणाने. ही आहे कातळ आणि इथून लुक पाहू शकता किती मस्त सुंदर असं इथे विहंगम दृश्य. आणि आपले हे डॉगेश बाय
ए वरून दगड स्लिप आहे ना, पाय पण सरती.
हाँ. नाही नाही.
आणि बुटच काढला घरी. त्याला कोणाकोणाचे फाटले त्याने आपली खाली ठेवून जावा तर करायला.
नहीं नहीं, टॉप की वजह से नहीं नहीं।
थोडं हा चला फायनली आपण गड किल्ल्यावर आलो. आपण आपला जो पाली दरवाजा आहे बघू शकता पाठी, हा वाला पाली दरवाजा आणि आपण हा खालचा पूर्ण ट्रेक पूर्ण हा ट्रेक खाली चढून आलेलो बघा. होता हा आहे आपला पाली दरवाजा. चला फटाफट दरवाजा हा लेटेस्ट आत्ताच लावलाय सध्या.
बारिश में इधर हो जाएगा खूप तेज रेनिंग हो जाती.
पाणी वगैरे गरम तेल वगैरे टाकायला हे ठेवलंय मारायला. थोडंसं पावसामुळे गुळगुळीत झालेलं आहे. बाकी गडाचा मेन टक्का बालेकिल्ला जो आहे तो बालेकिल्लावरती आहे. थकवा थोडासा कमी झालेला आहे. हे बघा खालचा हा कडा दरी सगळं किती खोल आहे बघा. स्टेप चालत चालत खाली आपल्याला उतरायचं आहे. कसं कसं आपण वर आलोत. तर हा एक बुरुज आहे, टेहाळणी बुरुज, आणि तिथे आहे सुरक्षा चौकी देवडी. पाहू शकता हे लोक इथे उभे आहेत. पूर्ण दरी अशी खाली चालत चालत चालत. चला तो आहे झेंडा बुरुज, जो झाड आहे तो बुरुज आहे पूर्ण, तो झेंडा बुरुज त्याचं नाव आहे. मी दाखवू शकतो झेंडा बुरुज. हवा सुटले मस्त गडा गडावर. तो मेन बालेकिल्ल्यावरती जाण्यासाठी रस्ता तो आहे. चला ऑलमोस्ट सत्तर नव्वद सत्तर ऐंशी टक्के आपण गडावर आलेलो आहोत. चला आता किल्ला सर करायला जाऊया. बुरुजवर आलोत. मेन जो बा किल्ला आहे बालेकिल्ला, तो आपण जाऊन सर करूया. बाले किल्ल्याकडे आपली ही शिडी जाते.
ड्रोन तुमचा आहे का ड्रोन? डॉगेश, हे थोडं पाणी गढूळ झालंय.
मासे बघ कसले ना.
पा टाके तीन, सगळ्यात मोठं टाका आहे पाण्यातलं या किल्ल्यातलं.
थांबे थोडा.
पाणी
हाँ, ये स्वप्नील पीछे है.
थोडं गढूळ झालं आहे, पिण्यालायकीचं नाही आहे. पण सो बालेकिल्ल्याकडे जाण्यासाठी रस्ता असा गवत वगैरे वाढलेले आहेत भरपूर, तुम्ही पाहू शकता. आणि अजून एक पाणी टाका आहे, टाका क्रमांक पाच, चौथा नंबर पाटी आहे, हा पाच क्रमांक आहे. औदुंबर होद, ह्या होदचं नाव औदुंबर होद आहे. डीप आहे भरपूर.
अरे सिद्धेश, आपला सव्वा पार्टनरला दाखव ना.
हो, आमचं एक नवीन पार्टनर ॲड झाली आहे, डॉगेश बाईची मैत्रीण डॉगीश. चालता चालता पुढे येताच पाण्याचे टाकी नंबर सहा लागलेत. इथे पाणी पाणी पूर्ण भरलेलं आहे.
अभी साफ पानी मिले तो मछली नहीं मिलेगी उल्टा.
गणेश टाका आणि मासे.
आइए आके शर्ट इसको वीडियो दिखा. गाँव वाले आते नहीं पकड़ने?
हे ही छोटी छोटी काय पकडणार.
अरे बाद में बड़ा होगा तब.
मी आलोय. तुझा वाटेल मी
हा येतोय.
फोटो काढायचा फक्त. हे बघ, ते एक नंबर दोन नंबर असं करून करून असं आहे वाटतं. हे चार नंबर आला, हे क्लीन वाटतं काय आयुष्य बघ ना. सो हे आहे चार नंबर टाका, जे बाकी वेळेस भरपूर क्लीन वाटतंय. पाण्याचा मुबलक प्रमाण प्रमाणावर साठा आहे गड किल्ल्यावर. चांगलं. इथं भरपूर दगड आहे खाली, खाली दाखव ना, भरपूर दगड आहेत. तर पाय ठेवताना जपून या, चांगले शूज ग्रीपवाले, आणि आरामात बघून या, जेणेकरून तुम्ही सुखरूप खाली सुद्धा उतराल.
सो दोन हजार तेवीसला इथे बांधकाम झालं होतं. त्यानंतर असा दृश्य आहे. कोरीव खोली, कातळ कोरीव खोली पाहू शकता. फ्रीमध्ये माणूस भेटला मला.
कुठे?
हो, हे बघा इथे कामाआधी असं होतं आणि काम करून हे दोन हजार चोवीसला जो गेट होता खालचा दरवाजा वगैरे ते गुप्त दरवाजा तटबंदी वगैरे पडलेली ती बांधून त्यांनी केलंय.
वो कैमरे से
दुर्गवेश परिवार तर्फे केलेला आहे.
स्क्रीन पाँच एक दो जूम करने के लिए यूज कर।
हा बघा, हा गुप्त दरवाजा आहे. सध्या पाणी साठलं आहे, गेस जाऊ शकता आपण तिथे. हा गुप्त दरवाजा आहे, दगड पडलेला, काम करून त्याला सुरळीतपणे केलेलं आहे.
जाओ क्या जाएगा? देख कैमरा मैं निकालता हूँ, देख जा जा अंदर जितना जा सकता। सब वीडियो को ऐड करोगे ना एक साथ में?
हम्म.
कितना टाइम लगता है सब एडिटिंग में?
बहुत टाइम
उस टाइम के पाँच मिनट है।
तेरह सेकंड का तेरह सेकंड का वीडियो बनाने का एक घंटा एक्स्ट्रा एक्स्ट्रा एडिटिंग रहेगा तो एक बंदा है, उसका एडिटिंग एक नंबर है, ईसा नाम का इंस्टाग्राम पे, उसका बारह सेकंड का वीडियो के लिए उसको चौबीस घंटा.
ज्यादा अंदर मत जा तांबे।
सो अशा प्रकारे ही गु गुप्त वाट होती जी दोन हजार तेवीसला पडलेली, दोन हजार चोवीसला काम वगैरे बांधून प्रॉपर झालेली आहे.
सेल्फी कर लेते हैं।
सो चला पुढे आपण जाऊया. आता कोरीव कातळ कोरी खोली नंबर दोन, अशा खोली वगैरे बनवलं राहण्यासाठी गडावर. आणि ही त्याची बांधकाम पाहू शकता, वरून मस्त पाणी पडते, प्युअर पाणी पडते पूर्ण. असं साप होण्याची पण शक्यता, मगाशी आम्ही साप बघितला पण शूट करता आला नाही. हे बांधकाम कसं असत आहे, हे बघा, हे मोठी अशी पूर्ण ज्या आतमध्ये पूर्ण खोली आहे, पाहू शकता तुम्ही. आतमध्ये साप वगैरे असण्याची शक्यता आहे, पण आपण आतमध्ये जात नाही. आवाज पण पूर्ण इको होतोय. काय रचना केली असेल बघा ना, दगडातून पूर्ण पिलर एक उभा केला आहे सेम एका दगडातून. कातळ कोरीव खोली क्रमांक पाच, खांबे टाके, खांब टाके, जे पिलर त्यांना खांब टाके म्हणतात असं पाहू शकता. काय बांधकाम केलं असेल बघा ना. ते मसाल वगैरे आहे, म्हणजे गडावर जेव्हा जेव्हा कोणता जन्मोत्सव किंवा जयंती वगैरे साजरी तेव्हा ते वापरलं जातं. बघा ना, काय शिल्पकला केलं यार. मोठं टाका आहे पाण्याचं, सगळ्यात मोठा टाका जे गडावरचं. थोडं शेवाळ वगैरे लागल्या कारणाने थोडं दूषित झालं आहे.
पाठचा व्ह्यू पाहता तो उत्तर बुरुज आहे.
पर अच्छा किया था, दबा के किया था.
नहीं नहीं, पार्किंग वाला चलो है ना बराबर.
सो तो वरती आलो आहे आणि इकडं सीन तुम्ही पाहू शकता.
हाँ, फिर ठीक है.
इकडं काय स्वप्नील येतो वरती, बाई पण वर येतोय, जागा खाली करायला लागेल. हा सीन आहे खालचा मस्त.
हाँ, काय?
तर आलेलो आहोत. सो हा आहे बालेकिल्ला. थोडं ग-, गवत वगैरे भरपूर वाढलेलं आहे पावसा कारणाने, पण तरी पण बाकी जाऊन बालेकिल्ला दर्शन घेऊया. मंदिर आहे काय आहे आपण चेक करूया आणि नंतर परतीचा प्रवास खाली करूया. थोडं गवत वगैरे भरपूर वाढलेलं आहे, त्या कारणाने बालेकिल्ल्याची अवस्था थोडी डगमगलेली आहे. बाकी पाठी वातावरण पाहू शकता. एकदा आपण डोंगराच्या माथ्यावर आलो आहोत. चला, ते कॅमेरा लावून ठेवलाय. हा जुना वाडा आहे, पुरातन वाडा, अवशेष आठ, शिवकालीन आहे. काय मस्त सीन दिसतात आहे, विहंगम दृश्य दिसतंय. चला आपण पुढे जाऊया.
ते खोदीव तलाव आहे, मोठं तलाव आहे, पण पाणी आणि जैवविविधतेमुळे ते डबकाईच आलेलं आहे. प- कमाळ वगैरे असतं तिथे, पाण्याच्या बॉटल वगैरे लोकांनी टाकलेल्या आहेत आणि तिथे मंदिर सुद्धा आहे बघा. तिथे खाली उतर काही. बस, बाकी बंद करू.
हम्म.
सो आपण हे तलाव बघितलं, भलं मोठं तलाव आहे, पण तुम्ही पाहू शकता तिथे प्लास्टिक बॉटल्स वगैरे तुम्हाला दिसू शकतात तुम्हाला. हे बघा, या प्लास्टिक बॉटल्स आहेत या. सो या तलावाचे पूर्ण नाजूस करून ठेवलेले आहे. पाठी
हाय.
एकदम ड्रोन शॉट मस्त आहे ना.
चालू आहे.
तर प्लीज कृपया करून जर तुम्ही गडावर येत आहे तर प्लीज प्लास्टिक बॉटल वगैरे आपल्याबरोबर घेऊन जा आणि जर टाकायचे नसेल, घेऊन जायचं नसेल तर प्लीज कृपया करून आणू नये, कारण ते बघू बघितलं ना कचरा वगैरे पूर्ण टाकलेला आहे इथे आणि त्यामुळे गडावर पूर्ण कचरा वगैरे होतोय. बस चालते. महाराजांचं मंदिर आहे, आपण जाऊन बघूया, दर्शन घेऊया आणि काय अवस्था जी आहे ते आपण चेक करूया. सो या थोडं चिखल चिखल आहे पावसा कारणाने, माती वगैरे चिखल झाले, लांबूनच पाया पडूया. विश्रांती वगैरे तुम्ही ते घेऊ शकता आरामात मस्त. बघा, जुना कातळ आहे. सो मंदिरात भरपूर असे अवशेष आहेत, पण ते डागमगी डागमगीस आलेले आहेत. सो हा आपला होता सरसगडचा ट्रेक, जो की आपला ह्या पावसाळ्यातला पहिला होता या सीझनमधला. माझे ह्याच्या आधीपर्यंतचे जे व्हिडिओ आहेत सगळे आपले इंटरनॅशनल ट्रिपचे सगळे चाललेले आहेत, तर मध्येच हा एक व्हिडिओ टपकून येईल पावसासारखा.
सो मा आणि ह्याच्यानंतरच मी ह्यासाठी बोलतो आहे की तुम्ही हा जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही लाईक अँड शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण ह्याच्या पुढे जी सिरीज येणार आहे ती गणपतीची कोकणातली सिरीज येईल, म्हणजे इंटरनॅशनल ट्रिपचे व्हिडिओ येतच असतील, कारण ती माझी ऑलरेडी गेल्या वर्षी झालेली आहे. तर आता पुढे जे सिरीज येईल, जसं ऑक्टोबर गणपती येतील कोकणात, तर चाकरमणी वगैरे येतील, तर ट्रेनचा ट्रॅव्हल असेल, बाईकचा ट्रॅव्हल असेल, कोकणातली काही मंदिरं असतील किंवा कोकणातली काही गोष्टी, तिकडची परंपरा, तिकडची संस्कृती, गणपती आणतात, गणपती विसर्जन होतात, गौरी वगैरे सगळं, हे सगळं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर तो ह्या वेळेला कोकणातली जी सिरीज चालू होईल ती तुम्हाला पूर्ण पाहायला भेटेल. त्या कारणाने तुम्ही सबस्क्राईब करा जेणेकरून, आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा जेणेकरून जसे माझे व्हिडिओ पडेल तुम्हाला पहिलं नोटिफिकेशन देतील. तर कोकणातली संस्कृती, गणोत्सव वगैरे हा तुम्हाला पूर्ण वर्ल्ड फेमस आहे कोकणातले गणपती मध्येच. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. खाली उतरण्याचा प्रवास थोडा किचकट आहे, त्या कारणाने शूट करत नाही आहे. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही कमेंटद्वारे कळवा. आणि